या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
आदिवासी कोळी, महादेव कोळी, डोंगर कोळी, कोळी मल्हार, टोकरे कोळी, कोळी ढोर यांच्यावर खरे खोटे असा भेदभाव जाणीवपूर्वक करून दिला जातो. या भेदभावाला वाचा फोडण्यासाठी नागपूर येथील अधिवेशनावर दिनांक 10 डिसेंबर रोजीच्या निघणाऱ्या विराट मोर्चात कोल्हापूर जिल्ह्यातून 10,000हून अधिक समाज बांधव सहभागी होतील असा विश्वास मुख्य समन्वयक दत्ताभाऊ सुरवसे यांनी केले. त्या अब्दुललाट, तालुका शिरोळ येथील आद्यकवी महर्षी वाल्मिक मंदिर येथे आयोजित सभेत बोलत होते. प्रारंभी स्वागत सचिन भोजे यांनी केलं. सातत्यानं होत असलेल्या आदिवासी कोळी जमातीच्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी दत्ताभाऊ सुरवसे प्रयत्नशील आहेत. आदिवासी विकास संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे येथील विराट मोर्चानं त्याचं संघटन आणि कौशल्य संपूर्ण महाराष्ट्राला दिसून आले. तरी सर्वांनी एकजुटीनं नागपूरच्या विराट मोर्चात सहभागी होण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं. कोल्हापूर जिल्हा कोळी समाज विकास मंडळ कोल्हापूरचे सचिव रमेश कोळी यांनी कोल्हापूर जिल्ह्यातून 10 डिसेंबर 2025च्या नागपूर मोर्चासाठी जमात बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित राहणार असून जिल्हास्तरावरून नियोजन सुरू असल्याचं सांगितलं. याप्रसंगी भीमराव कोळी, दादा कोळी, भालचंद्र कोळी, दत्ता कोळी, मोहन कोळी, धनपाल कोळी, शिवाजी कोळी, प्रल्हाद कोळी, अण्णाप्पा कोळी यांच्यासह पंचक्रोशीतील शेकडो बांधव उपस्थित होते.